आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुंगसे पिंगळवाडे शिवारात देवळाली शिवार नामक एक शिवार आहे. या शिवारात पांडवकालीन शिवमंदिर व पाण्याचा झरा आहे. या पाण्याच्या झऱ्याला किंवा त्या विहिरीला आजही किन्नरांची विहीर म्हणून अशी संबोधतात. यामागील इतिहास जाणून घेतला असता ज्येष्ठ इतिहास संशोधक रोहित जाधव यांच्या मते जेव्हा पाच पांडव अज्ञातवासात असताना त्यांनी काही काळ या भागात घालवला आहे व यावेळेस अर्जुनाने बृहन्नला किन्नर अवतार धारण केला होता व अर्जुनाने पाण्याच्या शोधात येथे बाण मारून एक गंगा उत्पन्न केली. त्या गंगेला भ्रूणगंगा असे म्हणतात. आज तगायत ही भ्रूणगंगा व विहीर चांगल्या परिस्थितीत आहे. विशेष म्हणजे या विहिरीला 12ही महिने कितीही दुष्काळ पडला तरी भरपूर पाणी असते. याच ठिकाणी अर्जुनाने स्थापन केलेली शिवलिंग आहे. त्यातच आता शिवमंदिरात रूपांतर झाले आहे. वैज्ञानिकदृष्ट्या या पाण्याचे महत्त्व काही वेगळेच आहे. या पाण्यात सल्फरचे प्रमाण चांगले असल्याने हे पाणी त्वचा रोगासाठी उपयुक्त आहे. परंतु या देवस्थानाची व किन्नर विहिरीची एक शोकांतिका अशी आहे, ती म्हणजे या देवस्थानाला पुरातन विभागाकडून कुठलीही आर्थिक मदत किंवा ऐतिहासिक वारसा म्हणून नोंद करण्यात आलेली नाही. तसेच किन्नर समुदाय सुद्धा या देवस्थानाला कधी भेट देण्यास येत नाही. स्थानिक नागरिकांची एकच अपेक्षा व्यक्त होत आहे, त्या परिसराला पुरातत्व विभाग व किन्नर समुदाय यांनी भेट द्यावी. तसेच किन्नर समुदायाने आपल्या नावाने असणारे देवस्थान हे जगाच्या समोर आणावे ही अपेक्षा व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डे.